जय महाराज की जय जय भवानी जय शिवाजी अरे सरकार तो करायचं काय काही ढोकळा पहिला मला माझी अठरा टक्के इथं माझी कमिशन टाक ठेकेदार मीच नेमणार आणि काम काय करतोय तो तू कुणी बघायचं नाही म्हणजे तो ठेकेदार काम करणारा तो खरोखर डांबर त्या रस्त्यात टाकतो की जळको आईल टाकतो आणि काळे रस्ते करतो आणि म्हणूनच सहा सुद्धा रस्ता इथं टिकत नाही अशी परिस्थिती या कोल्हापुरात गेली तीन ते चार वर्ष आपण अनुभवतोय जनता हैराण झालेली आहे पर्यटक हैराण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होत आहेत अनेक मृत्यू पडतायत आणि पालकमंत्री महोदय आमच्या कोल्हापुजी म्हणतायत मी माफी मागतो माफी मागून चालणार नाही ज्या लोकांनी आतापर्यंत ह्या सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा हा आमचा पैसा आहे कोट्यवधी रुपये इथं आले रस्त्यासाठी आले रंकाळ्यासाठी आले नदीसाठी आले अनेक ठिकाणी कोट्यवधी रुपये आले मग पैसे कुठल्या खड्ड्यात गेले कुणाच्या खिशात गेले कुणी टक्केवारी खाल्ली टक्क्यावरी खाणारी मंडळीत कोण आहेत ती मेंदीची कात्री घेऊन बसलेली आहेत मग ते झाल्यानंतर प्रशासकीय अधिकारी आमचे आहेत ती मिशीची कात्री घेऊन बसलेले आहेत मग डेकेदार मिळवलेलं काय करणार आहे डांबर कुठलं जळको आयलेस टाकणार आहे आणि मग पालकमंत्री महोदय म्हणतात मी माफी मागतो पालकमंत्री साहेब माफी मागून चालणार आहे आम्हाला न्यायालयात जागा जायला लाग, लागेल आम्हाला हा आमचा पैसा आहे लोकांनी हाल इथं होत आहेत आणि अशापेक्षा तुम्ही माफी मागून चालणार नाही आहे प्रशासक म्हणतात आम्ही नोटीस काढली वर्षान वर्षा नोटीस वर्षानुवर्ष वर्ष काढतायत परंतु कुठल्या ठेक्याला आतापर्यंत कारवाई झाली नाही त्या डिस्मिस केलं नाही त्या ब्लॅकलिस्ट केलं नाही हे आता वस्तू ती कोल्हापुरात आहे आणि नोटीस म्हणजे काय रामपुरी चाकू नोटीस काढायची पैसे घ्यायचं गब बसायचं भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत कोल्हापूरला चांगली सुविधा मिळत नाहीत चांगले रस्ते मिळत नाहीत तोपर्यंत आमची पुढची आंदोलनं प्रशासक पालकमंत्री जे कोण अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध असतील आणि टक्केवारी खाणाऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं कोल्हापुरात ज्ञात आहे कोण काय करते आणि कोण काय करते हा पैसा आमचा आहे कुणाचा पैसा नाही सरकारचा हा टॅक्स म्हणून जमाला पैसा आहे आम्हाला सुविधा मिळल्याच पाहिजेत लोकांचे हाल थांबलेच था पाहिजेत कुठल्या बस्तीमध्ये आणि रस्ते करताना आज जर बघितलं तर साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे तिकडे श्वासोश्वास त्रास व्हालेत आणि सगळं पाप जे कुणी केलंय तर प्रशासक जबाबदार आहेत प्रशासक अधिकारी जबाबदार आहेत आणि हे राज्यकर्ते जबाबदार आहेत माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण रुपये मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री ह्या बहिणीच्या कोल्हापूरच्या भावांचे हाल काय होतात त्यांच्या आई वडिलांचे हाल काय होतात त्यांच्या कुटुंबाचे हाल काय होत तुम्ही दिलेला पैसा कुणी खाल्ला का निघून द्या त्याचं काम होतंय हे मुख्यमंत्री साहेब बघणार की तुम्ही नुसतं बहीण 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 करू को नका कोल्हापूरची जनतेकडे सुद्धा आपण लक्ष द्या अशी तुम्हाला माझी विनंती आहे